नमस्कार मित्रांनो, प्रेक्षक मित्रांनो, तुम्हाला सतत गुडघेदुखी, कंबरदुखी, खांदे आखडणे, चालताना वेदना जाणवते का? वय वाढलं की सांधे दुखतात हे आपण लहानपणापासून ऐकत आहोत. पण खरं सांगू का, सांधे दुखण्याचं खरं कारण वय नसून आपल्या चुकीच्या सवयी आहेत. आजकाल तर 30-35 वर्षाच्या वयाच्या लोकांना उठताना त्रास होतो, जिना चढता येत नाही, सकाळी उठल्यानंतर शरीर हे आखडल्यासारखं वाटतं. आणि आपण काय करतो, 2 गोळ्या घेतो, थोडं थंड तेल चोळतो आणि पुन्हा विसरून जातो. पण हा उपाय फक्त तात्पुरता आराम देऊ शकतो, कायमस्वरूपी आराम देत नाही. कल्पना करा, जर रोज सकाळी फक्त एक साधी गोष्ट केली तर आपल्या सांध्यातील जुन्याच्या जुन्या वेदना हळूहळू कमी होऊ शकतात. शरीर पुन्हा हलकं फुलकं वाटू शकतं आणि औषधांची गरजसुद्धा भासणार नाही. होय, ही गोष्ट म्हणजे मेथीचे पाणी. अवघड महागडं काहीच नाही, ना इंजेक्शन ना गोळ्या. तर प्रेक्षक मित्रांनो, आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत की मेथी आपल्या सांध्यांसाठी इतकी महत्त्वाची का आहे, मेथीचे पाणी शरीरात काय बदल घडवते, ते कसे बनवायचे, ते कधी प्यायचे, किती प्यायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किती दिवसात परिणाम जाणवतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी मी तुम्हाला एक खास टीपसुद्धा देणार आहे जी लाखो लोकांनी वापरून सांधेदुखी कमी केली आहे. पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. सांधे दुखणे हे नेहमी वयामुळे होत नाही. खरं कारण आपल्या शरीरात खोलवर लपलेलं असतं आणि जर आपण ते कारण समजलं तर उपचार अगदी सोपे होतात. आपण ही 5 कारणे जाणून घेऊ. नंबर 1, कॅल्शियम आणि व्हिटॅमिनची कमतरता. तसं तर आपण दिवसभर काही ना काही खातच असतो, पण शरीरातलं खरं पोषण मिळतं का किंवा किती मिळतं? आज फास्ट फूड आणि पॅक फूडच्या युगात पोषक द्रव्य जवळजवळ नाहीसारखे आहेत. ते हाडांना कमजोर करतात, सांधे आपोआप घासायला लागतात आणि वेदना सुरू होतात. त्याशिवाय व्हिटॅमिन डी नसल्यामुळे कॅल्शियम शरीरात शोषले जात नाही, म्हणजे कितीही कॅल्शियम खाल्ले तरी काही फायदा होत नाही. 2 नंबरची गोष्ट म्हणजे जॉईंटमध्ये लिब्रिकेशन कमी होणं. आपल्या सांध्यांमध्ये नैसर्गिक तेल असतं. हे तेल घट्ट झालं की कमी झालं तर हाडं एकमेकांवर घासायला लागतात आणि टकटक आवाज यायला लागतो. हे तेल आपल्या शरीराला स्वतः तयार करावं लागतं, पण चुकीच्या सवयींमुळे हे खूप कमी होतं. तिसरी गोष्ट म्हणजे सतत बसून राहणे. आजकाल बहुतेक लोक 8 ते 10 तास सतत बसून काम करतात. हालचाल नाही, स्ट्रेचिंग नाही, व्यायाम नाही. यामुळे रक्ताभिसरण कमी होतं आणि सांधे जाम व्हायला लागतात. हालचाल झाली नाही तर सांधे गंजायला लागतात. 4 नंबरची गोष्ट म्हणजे वजन वाढलेलं. अतिरिक्त वजन म्हणजे सांध्यांवर जास्त प्रेशर, विशेषतः गुडघे, कंबर आणि घोटे.
सर्वाधिक घास धार सहन करतात. प्रत्येक पावलावर हाडांवर 3 पट जास्त दबाव पडतो, त्यामुळे हळूहळू कार्टिलेज झिजत जातं आणि मग डॉक्टर सांगतात तुम्हाला सांधिवात सुरू झाला आहे. 5 नंबरची गोष्ट म्हणजे शरीरात लपलेली सूज ही सगळ्यात धोकादायक पण नजरेआड राहणारी समस्या आहे. शरीरात दिसत नसलेली आतील सूज म्हणजे इन्फ्लमेशन. ही वाढली की सांधे सुजतात, दुखतात आणि स्टफनेस येते. ही सूज कमी झाली तर 70% वेदना आपोआप कमी होऊ शकतात, पण बहुतेक लोकांना हे कारण आधी समजत नाही. प्रेक्षक मित्रांनो, तर तुमच्या मनात प्रश्न आला असेल, मग ही सूज कमी तरी कशी करायची? आपली हाडं मजबूत कशी करायची? जॉईंटचं तेल वाढेल कसं? व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम कुठून मिळणार आहे? याचं उत्तर एकच, ते म्हणजे मेथी. मेथीत भरपूर कॅल्शियम असते, जे आपल्या हाडांना मजबूत बनवते. त्याचबरोबर यात असलेले मॅग्नेशियम स्नायू रिलॅक्स करून स्टफनेस कमी करतं. आयरन रक्तपुरवठा सुधारतं, ज्यामुळे सांध्यांमध्ये पोषण सहज पोचतं. फायबर पचन सुधारतं आणि शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकतं. प्रोटीन्स स्नायू बळकट करतात आणि सांध्यांना आधार देतात. एवढं नाही तर मेथीत असलेली ओमेगा-3 फॅटी ॲसिड हे शरीरातील सूज कमी करतात. सूज कमी झाली म्हणजे वेदना आपोआप कमी होते. शरीरातील सूज कमी करणं हे सांधे सुधारण्यावर सगळ्यात मोठं काम आहे. अनेकांना सांधिवात असतो. मेथीची शिफारस केली जाते कारण ती सूज जादूसारखी कमी करते. नैसर्गिक पेन किलर तिचे घटक मेंदूपर्यंत सिग्नल पाठवतात, ही वेदना कमी करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही प्रक्रिया सुरक्षित आहे. पेन किलर गोळ्या घेतल्या तर लिव्हर, किडनी हे खराब होऊ शकतात, पण मेथी उलट लिव्हर स्वच्छ करते आणि शरीर डिटॉक्स करते. मेथीचं पाणी प्यायल्याने स्टफनेस कमी होतं, सांधे लवचिक होतात आणि सकाळी उठताना वेदना जवळजवळ गायब होतात. म्हणून आयुर्वेदात मेथीला सांधिवातावरचा उत्कृष्ट असा उपाय मानलं जातं. सांधिवातासाठी सर्वात सुरक्षित आणि प्रभावी औषध म्हणजे मेथी. पण आता प्रश्न असा येतो की मेथी खाल्ल्याने चालेल का, की पाण्यात भिजवून प्यायची गरज आहे? याचं उत्तर समजून घेतलं तर तुम्ही मेथीचं पाणी विश्वासाने दररोज पिणार आहात. स्टेप बाय स्टेप समजून घेऊया की मेथीचं पाणी शरीरात नेमकं करतं तरी काय, ज्यामुळे आपल्या शरीरात एवढ्या मेथीचे एवढे सारे फायदे कसे होतात. तर प्रेक्षक मित्रांनो, चला बघूया तेच फायदे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. आणि आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग आपण पुढची माहिती बघूया.
भिजवलेल्या मेथीचे शक्ती हे 10 पटीने वाढत असते. कोरडी मेथी थेट खाल्ल्याने ती पचायला सुद्धा अवघड असते, पण जेव्हा आपण मेथी रात्रभर पाण्यात भिजवतो तेव्हा तिचे औषधी आणि पोषक घटक पाण्यात मिसळतात, एन्झाईम सक्रिय होतात. त्यामुळे मेथीचे गुण शरीरात सहज पोषण जे आहेत ते शोषून घेतात. लिव्हर डिटॉक्स, सूज कमी करते, वेदना कमी करते. मेथीचं पाणी पोटात गेल्यावर सर्वात पहिली प्रक्रिया होते ती म्हणजे लिव्हरवर. हे पाणी लिव्हर स्वच्छ करतं, फायबर पचन सुधारतं आणि शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकतं. प्रोटीन्स स्नायू बळकट करतात आणि सांध्यांना आधार देतात. एवढं नाही तर मेथीत असलेली ओमेगा-3 फॅटी ॲसिड हे शरीरातील सूज कमी करतात. सूज कमी झाली म्हणजे वेदना आपोआप कमी होते. शरीरातील सूज कमी करणं हे सांधे सुधारण्यावर सगळ्यात मोठं काम आहे. अनेकांना सांधिवात असतो. मेथीची शिफारस केली जाते कारण ती सूज जादूसारखी कमी करते. नैसर्गिक पेन किलर तिचे घटक मेंदूपर्यंत सिग्नल पाठवतात, ही वेदना कमी करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही प्रक्रिया सुरक्षित आहे. पेन किलर गोळ्या घेतल्या तर लिव्हर, किडनी हे खराब होऊ शकतात, पण मेथी उलट लिव्हर स्वच्छ करते आणि शरीर डिटॉक्स करते. मेथीचं पाणी प्यायल्याने स्टफनेस कमी होतं, सांधे लवचिक होतात आणि सकाळी उठताना वेदना जवळजवळ गायब होतात. म्हणून आयुर्वेदात मेथीला सांधिवातावरचा उत्कृष्ट असा उपाय मानलं जातं. सांधिवातासाठी सर्वात सुरक्षित आणि प्रभावी औषध म्हणजे मेथी. पण आता प्रश्न असा येतो की मेथी खाल्ल्याने चालेल का की पाण्यात भिजवून प्यायची गरज आहे? याचं उत्तर समजून घेतलं तर तुम्ही मेथीचं पाणी विश्वासाने दररोज पिणार आहात. स्टेप बाय स्टेप समजून घेऊया की मेथीचं पाणी शरीरात नेमकं करतं तरी काय, ज्यामुळे आपल्या शरीरात एवढ्या मेथीचे एवढे सारे फायदे कसे होतात. तर प्रेक्षक मित्रांनो, चला बघूया तेच फायदे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. आणि आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग आपण पुढची माहिती बघूया. भिजवलेल्या मेथीचे शक्ती हे 10 पटीने वाढत असते. कोरडी मेथी थेट खाल्ली तर ती पचायला सुद्धा अवघड असते, पण जेव्हा आपण मेथी रात्रभर पाण्यात भिजवतो तेव्हा तिचे औषधी आणि पोषक घटक पाण्यात मिसळतात, एन्झाईम सक्रिय होतात. त्यामुळे मेथीचे गुण शरीरात सहज पोषण जे आहेत ते शोषून घेतात. लिव्हर डिटॉक्स, सूज कमी करते, वेदना कमी करते. मेथीचं पाणी पोटात गेल्यावर सर्वात पहिली मेथीचं पाणी पोटात गेल्यावर सर्वात पहिली प्रक्रिया होते ती म्हणजे लिव्हरवर. हे पाणी लिव्हर स्वच्छ करतं आणि एवढंच नाही तर आपल्या शरीरात पेनकिलर गोळ्या लिव्हर जे खराब करतात ते पण मेथी उलट लिव्हर मजबूत करतं. हा तिचा सर्वात मोठा प्लस पॉईंट आहे. एवढेच नाही तर नैसर्गिक तेल निर्मिती वाढते, आपल्या जॉईंट्समधील ल्युब्रिकेशन वाढते. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण शरीरातील नैसर्गिक तेल तयार करण्यास मदत करतं. हे फ्लुइड जास्त झालं की सांधे घासणं थांबतात, टकटक आवाज कमी होतो आणि बसताना चालताना आराम वाटतो. यामुळे सांधे पुन्हा तरुणपणाने मऊ आणि लवचिक होतात. कॅल्शियम हाडांपर्यंत पोहोचणे, फक्त कॅल्शियम खाल्ल्याने काही होत नाही, तो हाडांपर्यंत पोहोचवणे सुद्धा महत्त्वाचं आहे आणि तेच काम मेथी करतं. मेथी हे आपल्या शरीरातील सर्व घटक शोषून घेण्याचं काम करतं, ज्यामुळे कॅल्शियम थेट हाडांमध्ये साठतं आणि हाडे मजबूत होतात, सांधे मजबूत होतात आणि जे त्यांच्या फ्रॅक्शन आहे तो धोकासुद्धा कमी होतो. प्रेक्षक मित्रांनो, हेच नाही तर याचे अनेक फायदेसुद्धा आहेत. रक्ताभिसरण सुधारतं. मेथी नैसर्गिक रक्त पातळ करणारी आहे. रक्ताचा प्रवाह मोकळा झाला की पोषक घटक सांध्यांपर्यंत सहज पोहोचतात. त्यामुळे हिलिंग प्रोसेस जलद होते, जुन्या वेदना कमी होतात आणि शरीरात हलकं वाटायला लागतं. म्हणून अनेक डॉक्टर सांगतात, आधी मेथी वापरून बघा, मगच गोळ्या घ्या. आयुर्वेदानुसार सांधे दुखणे म्हणजे वातदोष वाढणे. मेथी ही वात कमी करण्याचे सर्वोत्तम औषध मानली जाते. ती शरीराला उबदार ठेवते, कडकपणा कमी करते, सूज कमी करते आणि आतली थंडी बाहेर काढते. मित्रांनो, आता आपण सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येणार आहोत, ते म्हणजे नेमकं कसं बनवायचं. अनेक लोक म्हणतात मेथी चांगली आहे, पण त्यांना हे माहीतच नाही की ती कशी घ्यायची आहे, त्याची योग्य पद्धत काय आहे आणि त्याचे फायदे काय आहेत. मित्रांनो, त्यामुळेच मी तुम्हाला अशा 3 पद्धती सांगणार आहे ज्याने मेथीचं पाणी 100% प्रभावी बनतं आणि सांधेदुखीवर जबरदस्त काम करतं. चला तर पहिली पद्धत जाणून घेऊया. सर्वात लोकप्रिय आणि सर्वात जास्त प्रभावी मानली जाते ही पद्धत आणि सांधे दुखण्यावर सर्वोत्तम परिणाम देते. सर्वप्रथम 1 ग्लास कोमट पाणी घ्या, अंदाजे 200 मिली. त्यामध्ये 1 चमचा मेथी दाणे टाका आणि रात्रभर ते तसेच ठेवून द्या, 6 ते 8 तास. सकाळी उठल्याबरोबर हे पाणी गाळा आणि रिकाम्या पोटी हळूहळू प्या. उरलेले दाणे चावून खाऊ शकता किंवा पोटात जड वाटत असेल तर ते फेकून द्या. आता दुसरी पद्धत पहा. जर का तुम्ही मेथी दाणे रात्री भिजवायला विसरले आहात तर तुम्ही ही पद्धत वापरू शकता. अतिशय सोपी आहे आणि खूप उपयोगीसुद्धा पडणार आहे. 1 चमचा मेथीचे दाणे घ्या आणि फक्त 10 सेकंद हलके भाजा, त्यामुळे त्याचा फ्लेवर आणि औषधी गुण वाढतात. नंतर दाणे थोडेसे कुटून त्याचा चुरा करून घ्या. एका कपात घ्या, त्याला गरम पाणी ओता आणि 10 मिनिटे झाकून ठेवा. नंतर गाळून ते पाणी हळूहळू प्या.
या पद्धतीने सुद्धा मेथीचे पोषक घटक आपल्याला चांगल्या प्रकारे मिळू शकतात. आता बघूया मेथी, जिरे आणि ओवा. ही पद्धत फक्त सांधे दुखण्यावर नाही तर गॅस, अपचन, वजन कमी करण्यावरही जबरदस्त फायदेशीर आहे. एक ग्लास पाण्यात 1 चमचा मेथी दाणे, 1 चमचा किंवा अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी अशा ओवा तुम्ही टाकू शकता. ते मिश्रण 3 ते 4 मिनिटे उकळून घ्यायचं आणि हेच गरम गरम पाणी तुम्हाला प्यायचे आहे. त्यामुळे ते हिवाळ्यात शरीराला गरम ठेवतं, सूज कमी करतं, सांधे लवचिक बनवतं आणि एकेवेळी अनेक समस्या सोडवण्यासाठी सर्वात सोपा उपाय हा मानला जातो. सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी पिले असल्याने मेथीचे पाणी सर्वात जास्त फायदा देतं, कारण यावेळी शरीर डिटॉक्स मोडमध्ये असतं आणि पोषक घटक हे थेट शोषले जातात. दुसरा पर्याय म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी, जेवणानंतर किंवा 2 तासांनी. पण लक्षात ठेवा, सगळ्यात पॉवरफुल वेळ म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी. किमान 21 दिवस तरी सातत्याने घ्या. या 7 दिवसात थोडा फरक जाणवू लागतो, 21 दिवसात मोठा बदल दिसतो आणि जुन्या वेदना या 3 महिने रेग्युलर कोर्स केल्याने खूप प्रभावी ठरू शकता. मेथीचं पाणी जादू नाही, पण वैज्ञानिक आयुर्वेदिक उपाय आहे जो हळूहळू पण अगदी परिपक्व काम करतो. एक लक्षात ठेवा, जरी या घरगुती उपाय असला तरी काही चुका केल्याचा फायदा कमी होतो. खूप जास्त मेथी वापरू नका, 1 चमचा पुरेसा आहे, पण एक दिवस पिऊन काहीही फायदा होणार नाही. जास्त गरम पाणी वापरू नका, कारण अत्यंत तापमान असेल तर औषध गुण नष्ट करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे साखर किंवा गूळ मिसळवू नका, कारण त्यामुळे त्यांचं औषधी मूल्य कमी होतं. इतकं केलं तर तुमचं मेथीचं पाणी एकदम परफेक्ट होईल. आता मी तुम्हाला सांगणार आहे, मेथीचे पाणी नियमित पिल्यावर शरीरात 3 वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये बदल होतं आणि हजारो लोकांनी हा अनुभवसुद्धा घेतला आहे. पहिला टप्पा म्हणजे फक्त 3 दिवसात जाणवणारे सुरुवातीचे बदल. सुरुवातीला शरीर हलकं वाटायला लागतं, शरीरात गॅस, ॲसिडिटी कमी होऊ लागतं आणि पोट साफ होणं, पोट शांत होणं, शरीरात लपलेली सूज थोडी कमी होणं आणि सांधे हे आधीसारखे वाटायला सुरुवात होते. सकाळी उठताना थोडाफार फरक जाणवतो, स्टिफनेस कमी होतं आणि थोडंसं हलकं हलण्यास मदत होतं. आपण अजून मजबूत आणि मोठा फरक जाणवत नाही. पण लक्षात ठेवा, जेव्हा आरामाची सुरुवात होते आणि शरीर हे संकेत देतं की हो, मला हे आवडलंय, तेव्हा आता दुसरा टप्पा बघूया. 7 दिवसानंतर होणारे मोठे बदल असतात. पहिल्या आठवड्यानंतर शरीर लक्षात ठेवेल, आता काहीतरी चांगलं घडतंय. शरीरात जडपणा कमी होतो, विशेषतः कंबर आणि पोटाभोवती हलकेपणा जाणवतो.
रक्ताभिसरण सुधारते, एनर्जी वाढते, चालताना सहजपणा येतो आणि गुडघ्यामध्ये कटकट आवाज कमी होतो. जिना चढताना त्रास कमी होतो आणि रोजची कामं करणंसुद्धा सोपी वाटायला लागतात. शरीर रिस्पॉन्स द्यायला लागतं आणि सांध्यांना नैसर्गिक लुब्रिकेशन मिळायला लागतं. तिसरा टप्पा म्हणजे 21 दिवसानंतर जबरदस्त बदल होतो. जेव्हा लोक म्हणतात खरंच काहीतरी बदललंय, सांध्यातील सूज लक्षणीय कमी होऊ लागली आहे आणि वेदना 50 ते 70% कमी होऊ लागते. गुडघे, कंबर, खांदे हलके वाटतात, स्टिफनेस जवळजवळ गायब होत जाते, बसताना उठताना भीती वाटत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कार्टिलेज रिपेअर प्रोसेस सुरू झालेलं असतं आणि सायनोरियल फ्लूडसुद्धा वाढत आहे. यामुळे सांधे जास्त लवचिक आणि मऊ होतात. किती वेळ जेव्हा तुम्हाला पुन्हा हलकं चालणं नैसर्गिक वाटू लागतं, तर 45 दिवसानंतर जुनाट वेदना जबरदस्त प्रभाव. ज्यांना अनेक वर्षांनी जुनी संधिवाताची समस्या आहे त्यांनाही मोठा बदल दिसायला लागतो. औषधांची आता गरज कमी वाटू लागते. नैसर्गिकपणा चालणे सुधारते आणि जी सूज होती तीसुद्धा कमी होण्यास सुरुवात होते. शरीर मजबूत होतं, हाडं मजबूत होतात, स्नायूंसाठी सुद्धा हे टॉनिक आहे आणि लोंबलेंचा स्नायू घट्ट होऊ लागतात. बरेच लोक इथे म्हणतात मी पुन्हा तरुण झाल्यासारखं वाटतंय आणि शेवटी 3 महिने सातत्याने घेतल्यास पूर्ण जॉईंट ट्रान्सफॉर्मेशन होतंय. हो प्रेक्षक मित्रांनो, हा तो टप्पा आहे. जॉईंट पेन जवळजवळ गायब होतं, कार्टिलेज मजबूत होतं, हाडे मजबूत होतात, मांसपेशींची ताकद वाढते, शरीर लवचिक होतं, थकवा कमी होतं, ऊर्जा दुप्पट होते. चालणे, जिना चढणे, बसणे, उठणे सहज होतं आणि वेदनाही कमी होऊ लागतात. जीवनात क्वालिटी प्रचंड सुधारते. आपण जास्त प्रोडक्टिव्ह, ऊर्जावान आणि आनंदी राहतो. मेथीचे पाणी म्हणजे काही जादू नाही की ते एका रात्रीतच आपल्याला बरं करेल, पण आयुर्वेद आणि विज्ञान याचं सुंदर मिश्रण आहे जे सातत्याने हळूहळू पण परिपक्व काम करतं. कॉन्सिस्टन्सी ही खरंच खूप महत्त्वाची आहे. प्रेक्षक मित्रांनो, आपण आता हे बघितलं मेथीचं पाणी कसं काम करतं, कसं बनवायचं आणि किती दिवस ते प्यायचं, हे सगळं समजून घेतलं. पण सगळ्यात महत्त्वाचा खास टप्पा, सगळ्यात महत्त्वाची खास टीप आहे जी लाखो लोकांनी वापरून सांधेदुखीवर जबरदस्त आराम मिळवला आहे. ती टीप म्हणजे अगदी सोपी आहे, जी तुम्ही आजपासून सुरू करू शकता. फक्त मेथीचं पाणी प्यायचं, बसून राहायचं नाही आणि त्यानंतर 5 मिनिटे हलकी हालचाल, स्ट्रेचिंग किंवा चालणे केले तरी मेथीचे औषधी गुण हे थेट सांध्यांपर्यंत पटकन पोचतात, रक्ताभिसरण वाढते, स्नायल फ्लूइड लवकर तयार होतं आणि स्टफनेस एकदम कमी होतं. ही छोटीशी सवय मेथीचं पाणी 10 पट जास्त प्रभावी बनतं. म्हणून मेथीचं पाणी साध्या वॉर्मअप सांध्यांसाठी लॉब्रिकेशन बनवतं. सर्वात महत्त्वाचं, कुणाला मेथी घेताना काळजी घ्यायची आहे तर ते सुद्धा जाणून घेऊ. ज्यांना शुगर खूप कमी होते त्यांनी काळजी घ्या आणि सोबत ज्यांचं पोट फार जास्त सेन्सिटिव्ह आहे तर सुरुवातीला त्यांनी खूप कमी प्रमाणात घ्या. याशिवाय बहुतांश लोकांसाठी मेथी पूर्णपणे सुरक्षित नॅचरल रेमेडी आहे. प्रेक्षक मित्रांनो, सांधे दुखले म्हणजे आपण म्हातारे झालं असे नाही, आपण आपल्या शरीराची काळजी घ्यायला विसरलो आहोत. जर रोज फक्त एक ग्लास मेथीचं पाणी घेतलं तर सांधे दुखणंसुद्धा अगदी चांगलं होतं, कमजोरी कमी होते, शक्ती वाढू लागते आणि औषधांवर अवलंबून राहण्याची गरज वाटत नाही. शरीरातील नैसर्गिक ताकद वाढायला लागते. तर प्रेक्षक मित्रांनो, तुम्हाला आजपासूनच हा बदल तुम्हाला घडवून आणायचा असेल तर मेथीचं पाणी नक्की घ्या. आणि तुम्ही एक चमचा मेथीपासून सुरुवात करू शकत नसाल, तुमच्या शरीरात जास्त उष्णता असेल, पोटात जडपणा वाटत असेल, वात जास्त वाढला आहे तर त्यासाठी तुम्ही अगदी 4 ते 5 दाण्यांपासून सुद्धा सुरुवात करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि किती उपयुक्त वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघत आहात, आपला व्हिडिओ दुपारी बरोबर 2:45ला अपलोड होतो, तर बघायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.